नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, युड़ायस प्लसमध्ये M B U new update आलेली आहे, ज्याला आपण म्हणतो मॅन्डेटरी biometric अपडेट. आपण युड़ायस प्लसमध्ये शालेय विद्यार्थ्याचे काम करतेवेळी आधार Validation Fail अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येत आहे. यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करावी लागणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी मी गुगल किंवा क्रोममध्ये जातोय. गुगल किंवा क्रोममध्ये आल्यानंतर या ठिकाणी युजर नेम, शाळेचा युडायस नंबर आणि या ठिकाणी पासवर्ड आणि कॅप्चा टाकून login होतोय. आपण सुद्धा login व्हायचं आहे. मित्रांनो, login झाल्यानंतर युड़ायस प्लस हे पेज ओपन होईल आणि करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी जे आपल्याला लाल दिसत आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप येईल, अशा प्रकारची विंडो येईल. याला मी क्लोज करतोय आणि या ठिकाणी बघू आपण, याच्या तीन रेषा दिसत आहे. मोबाईलच्या वरच्या बाजूला डाव्या साईडला याच्या तीन रेषा दिसत आहे. यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा भरपूर सारे आपल्याला टॅब दिसतील. या ठिकाणी वेगवेगळ्या टॅब दिसत आहे आणि आपल्याला जे काम करायचं आहे ते या ठिकाणी appar मॉड्यूलच्या खाली आधार M B U module या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. तर आधार M B U module यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी आपला वर्ग निवडायचा आहे. या, या ठिकाणून मी वर्ग निवडून घेतो. सेक्शन असेल तर सेक्शन निवडून घ्यायचं आहे आणि गो बटनवर क्लिक करतोय. आपण सुद्धा गो बटनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती, आधारच्या बाबतीत काय परिस्थिती आहे त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. तर मी या ठिकाणी आता गोवर क्लिक करतोय, आपण सुद्धा करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण गोवर क्लिक केल्यानंतर तो वर्ग, त्या वर्गातील संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी मी एक पहिला वर्ग निवडलेला आहे, त्या वर्गातील विद्यार्थी आपल्याला दिसत आहे आणि पहिलंच त्या विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे, मी आपल्याला दाखवू शकत नाही. त्या ठिकाणी त्याची जन्मतारीख सुद्धा दिलेली आहे. नंतर दुसऱ्या नंबरवर पेन नंबर सुद्धा दिलेला आहे.
आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा क्लास सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर पॅरेंट डिटेल दिलेली आहे, नंतर एंट्री स्टेटस दिलेला आहे आणि सर्वात शेवटी दिलं आहे आधार स्टेटस. तर आपण आधार स्टेटस शालेय विद्यार्थ्याचा बघायचा आहे, यासाठी आपण आता शेवटच्या रकान्यावर जाणार आहोत. मी या ठिकाणी शेवटच्या रकाना आपण बघू त्या ठिकाणी काय काय आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो, जो हा जो शेवटचा रकाना आहे आधार व्हॅलिडेट, या ठिकाणी आपण एकच वर्ग निवडलेला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण वर्ग सुद्धा या ठिकाणी निवडू शकता आणि या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं नाव, आधार नंबर दिलेला आहे आणि त्याचं एम बी you status जे आहे ते pending आहे. आता M B U status pending का बरं आहे, तर हे सुद्धा माहिती होणं आवश्यक आहे. तर त्या विद्यार्थ्यांचं biometric अपडेट करणे आवश्यक आहे, तेव्हाच एम बी you pending अशा प्रकारचं स्टेटस येते. यानंतर जर न M B U not require जर येत असेल तर आपल्याला एम बी यू करण्याची गरज नाही, biometric करण्याची गरज नाही, म्हणजे आपले काम झालेले आहे असं समजायचे. आणि M B U N A जर येत असेल तर यासाठी आपण व्हॅलिडेट या बटनवर जर क्लिक केलं, या ठिकाणी मी क्लिक करतोय, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची एक बॉक्स येईल. या ठिकाणी आपण कन्फर्मवर क्लिक करतोय मी, आपण सुद्धा करायचं आहे. या ठिकाणी I ॲग्रीवर क्लिक करतो. I ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी M B U status pending दिसत आहे. म्हणजेच पुन्हा एकदा सांगतो, एम बी you pending असेल तर biometric करण्याची गरज आहे. M B U not require येत असेल तर biometric करण्याची गरज नाही, आपलं काम झालेलं आहे, त्या विद्यार्थ्याचं काम झालेलं आहे. आणि एम बी यू एन ए जर येत असेल तर त्याचं एम बी यू जे pending होतं biometric केल्यानंतर त्याचं आठ दिवसानंतर पुन्हा रिव्हॅलिडेट या बटनवर क्लिक करून आपल्याला तो रिक्वायर आहे की pending आहे ते बघायचं आहे आणि त्यासाठी कोणती प्रोसेस करावी लागणार आहे ही सुद्धा आपल्याला माहिती पडणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एम बी यूच्या बाबतीत नवीन अपडेट होती. अशा प्रकारे जर आपण केलं तर आपलं युडायसचं काम साध्या आणि सोप्या पद्धतीने होईल. धन्यवाद.